कामगार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक निर्णय कामगारांच्या हितासाठी झालेला आहे. काय आहे संपूर्ण माहिती बघण्याकरिता व्हिडिओ पूर्ण पहा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक गोरगरीब कामगारांसाठी शेअर नक्कीच करा. चला तर मग पूर्ण माहिती पाहू. बांधकाम कामगारांसाठी ऐतिहासिक निर्णय. मित्रांनो, कामगार विभागाच्या चौऱ्याण्णव सेवाचा लोकसेवा हक्क कायद्यात समावेश करण्यात आलेला आहे. कामगार मित्रांनो, या निर्णयाचा कामगारांना कोणता फायदा होणार आहे ते पण पहा. आता कामगारांना जलद व पारदर्शक आणि वेळेवर सेवा देणे अधिकाऱ्यांना बंधनकारक होणार आहे. तसेच आता नागरिकांना निर्धारित वेळेत शासकीय योजनांचा पण लाभ मिळणार आहे. हक अधिक मजबूत होणार आहे. त्यानंतर पहा, कार्यालयाची जबाबदारी निश्चित होणार आहे आणि प्रत्येक सेवेची निश्चित कालमर्यादा पण होणार आहे. मित्रांनो, आता कार्यालयाची जबाबदारी निश्चित होऊन आता कामगारांना शासकीय योजनांचा लाभ वेळेवर मिळणारच आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कशा प्रकारे वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. आणि मित्रांनो, बांधकाम कामगार योजना संबंधी तुमचे कोणतेही प्रश्न असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. मित्रांनो, मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय करतो. धन्यवाद.